कमी खर्चामध्ये आणि कमी वेळेमध्ये तयार होणारे अतिशय पौष्टिक असे अळीव लाडू आपण बघणार आहोत. तर या अळीवच्या बिया आहेत, दोनशे ग्रॅम अळीव येथे घेतलेत. आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त प्रमाणात अळीव घेतले तरी चालेल. अळीवलाच aliv किंवा हलीम या नावानेही ओळखतात. घेतलेले अळीव अर्धा ग्लास पाणी घालून मिक्स करून घेतले. त्यानंतर परत अर्धा ग्लास पाणी घालून ते अर्धा तास भिजण्यासाठी सोडून द्यायचे. अळीव भिजवण्यासाठी नारळाचे पाणी किंवा दूध घेतले तरीही चालते. त्यानंतर एक ताजा मोठा नारळ घेऊन त्याचे छोटे तुकडे करून घेतलेत. हे तुकडे आपल्याला मिक्सरला फिरून घ्यायचेत. त्यासाठी कट केलेले सर्व नारळ मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याला एकदम कमी स्पीडवर थांबून थांबून मिक्सरमध्ये काढून घेतलेत. तर या प्रकारे थोडेसे जाडसर असे नारळ मिक्सरमधून काढून घेतले. त्याऐवजी नारळ किसून घेतले तरीही चालेल.
नारळ थोडेसे मोठे असल्यामुळे दोन वेळेस नारळाचे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फिरवून घेतले. तर नारळ एकदम बारीक न करता आपण ज्याप्रमाणे नारळ किसतो त्याचप्रमाणे मिक्सरमधून काढायचे.
एक जाडसर तळवे असलेल्या कढाईमध्ये एक चमचा तूप घातलंय. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये एक कप गूळ घालून गूळ वितळेपर्यंत पाणी न टाकता हलवत राहायचं. गुळाचा फक्त पाक तयार करायचा आहे. जाडसर तळवे असलेलीच कढाई येथे वापरायची, म्हणजे लाडू बनवताना खाली लागणार नाही. गुळाचा पाक तयार झाल्यानंतर फक्त एकदा उकळून घ्यायचं आणि त्यामध्ये अर्धा तास भिजत ठेवलेले अळीव घालायचे. अळीव एकदम चिकट असल्यामुळे पाण्यात घातल्यानंतर त्याचा लदगा तयार होतो. त्यामुळेच अळीव वापरण्यापूर्वी फक्त साफ कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आणि त्यातला कचरा काढून चाळून घ्यायचे. अळीव अजिबात धुवायचे नाही. गुळाच्या पाकामध्ये घातलेला अळीव मिक्स झालाय. त्यानंतर त्यामध्ये दोन कप मिक्सरमधून काढलेला ताजा नारळ घातलाय आणि अर्धा कप थोडेसे जाडसर असे कट केलेले ड्रायफ्रूट घातले. तर आवडीप्रमाणे कोणतेही ड्रायफ्रूट घालायचे. मी येथे थोडेसे काजू आणि बदाम घातलेले आहे. त्यानंतर लाडूचं हे मिश्रण कमी गॅस ठेवून एकदम ड्राय होईपर्यंत परतत राहायचं. येथे आपण कोणतेही एक्स्ट्रा पाणी किंवा दूध घातलेले नाही. ज्या पाण्यामध्ये अळीव भिजवलेले होते तेवढेच पाण्यावर आपण येथे अळीव शिजवतोय. तर येथे एक मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची, म्हणजे एकदम सॉफ्ट असे लाडू तयार होतात आणि लाडू खाताना कडकड लागत नाही. त्यामुळे अळीव भिजवताना व्यवस्थित प्रमाणात पाणी वापरायचे, म्हणजे अळीव व्यवस्थित शिजतात.
बऱ्यापैकी लाडूचं मिश्रण कोरडं झालेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जायफळ पावडर घातली. घातलेली जायफळ पावडर लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करायची आणि कमी गॅसवर सर्व लाडूचं मिश्रण हळूवार परतत राहायचं. त्यामुळे अळीव बिया तळव्याला चिटकणार नाही. तर जेवढे जास्त आपण हे मिश्रण कोरडे करू त्यातली मॉइश्चर तेवढे संपून जाते आणि लाडू जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर गॅस बंद करून लाडूचे मिश्रण साईडला ठेवून थंड करून घेतले आणि थंड झाल्यानंतर येथे लाडू वळवायला घेतले. थंड झाल्यानंतरही हे लाडू वळवता येतात. एकदम साधे सोपे आणि झटपट होणारे हे लाडू आहे. लाडूचं परफेक्ट प्रमाण द्यायचं म्हटलं तर आपल्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त अळीव घेतले तरी चालेल आणि जेवढा आपण गूळ घेतलेला होता त्याच्या दुप्पट प्रमाणामध्ये किसलेलं खोबरं लाडूसाठी वापरायचं. सर्व लाडू तयार झालेत. तर हे लाडू हिवाळ्यामध्ये आणि प्रेग्नेन्सीनंतर शरीराची झीज भरून काढण्यासाठी खाल्ले जातात. त्यावरूनच ओळखायचं हे लाडू किती पौष्टिक असतील. पण त्याचबरोबर उष्ण असल्यामुळे हे लाडू प्रमाणातच खावे.